अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आज सकाळपासूनच अवघ्या भारताचं लक्ष विनेश फोगाटच्या आजच्या अंतिम सामन्याकडे होतं. भारताला पॅरिस ऑलिम्पिकमधलं पहिलं सुवर्ण मेडल मिळण्याची सुवर्ण संधी होती, पण दुपारी विनेश फोगाटला अपात्र ठरवल्याची बातमी आली आणि विनेश आणि भारतीयांच्या सुवर्ण स्वप्नावर पाणी फेरलं गेलं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला मोठा धक्का बसलाय. कुस्तीच्या फायनलमध्ये पोहोचलेल्या विनेश फोगाट हिला अपात्र ठरवण्यात आलंय. 50 किलो वजनी गटात खेळणाऱ्या विनेश फोगाटचं वजन अवघं 100 ग्रॅम जास्त भरल्यानं तिला अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे विनेश कोणताच सामना खेळू शकणार नाहीये. विनेश फोगाटला आता रिकाम्या हाती मायदेशी परतावं लागणार आहे. दरम्यान या प्रकरणावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष PT Usha यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. दरम्यान अपात्र ठरवल्यानंतर विनेश फोगाटने ऑलिम्पिककडे दाद मागितली आहे. प्रोटोकॉलनुसार भारताचं अपील केलेलं आहे. वजन कमी करण्यासाठी विनेश फोगाटने सायकलिंग केल्याची माहिती मिळतेय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रथमेश दीक्षित. प्रथमेश, संपूर्ण भारताचं लक्ष असलेल्या विनेश फोगाटला अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे, त्यामुळे चाहते निराश झालेले आहेत.
नक्कीच किरण, आता मिळालेल्या ताज्या माहितीनुसार भारताचं जे ऑलिम्पिक कंटिजंट गेलेलं आहे पॅरिसमध्ये, त्यांनी विनेश फोगाट विरोधात जो निर्णय आलेला आहे त्याच्या विरोधात ऑलिम्पिक समितीकडे आपली अपील केलेलं आहे आणि या अपीलवर आता ऑलिम्पिक कमिटी काय निर्णय देतं याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु ज्या घडामोडी घडतात, ज्या घडामोडी समोर येतात त्याच्यानुसार यावर काही सकारात्मक निर्णय येईल अशी शक्यता तरी सध्या कमी दिसते. परंतु जी काही ताजी माहिती आता आपल्यासमोर येते त्याच्यानुसार विनेश फोगाटच्या वजनामध्ये 2 किलोने वाढ झाल्याचं समोर येते. म्हणजे काल रात्री तिने सेमीफायनलचा सामना खेळल्यानंतर जो पुढचा काही कालावधी होता त्या कालावधीमध्ये तिच्या वजनामध्ये 2 किलोची वाढ झाल्याचं समोर येते. हे 2 किलोचं वजन कमी करण्यासाठी तिने रात्रीपासूनच प्रयत्न सुरू केले होते. आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकतो, ती दोरीच्या उड्या मारत होती, सायकलिंग करत होती, व्यायाम करत होती, कार्डिओ जे काही शक्य होतं ते विनेशने काल व्यायामातनं ते वजन कमी करण्याचा प्रयत्न सुरू केला. परंतु आज सामना सुरू होण्याआधी जी एक ठराविक वेळ असते त्या वेळेमध्ये विनेशचं वजन हे 100 ग्रॅम म्हणजे निर्धारित वजनापेक्षा 100 ग्रॅम जास्त भरलं आणि तिला या स्पर्धेतनं बाहेर पडावं लागलंय. आणि त्यामुळे सगळ्या भारतीय वासियांना हा एक धक्का मानला जातोय. आणि विनेश सोबत हा प्रकार पहिल्यांदा घडत नाहीये. या आधीही विनेश जेव्हा 52 किंवा 53 किलो वजनी गटामध्ये खेळायची तेव्हाही तिला ऑलिम्पिक पात्रता फेरीमध्ये तिच्यावर अशीच एकदा वेळ आली होती. परंतु त्या वेळेला तिने स्वतःचं वजन नियंत्रण ठेवून ती स्पर्धा खेळली. परंतु दुर्दैवाने त्या 53 किलो वजनी गटात vinesh phogat पात्र होऊ शकली नाही आणि यानंतर तिने आपलं वजन कमी करून 50 किलो वजनी गटात खेळण्याचा निर्णय घेतला. 50 किलो वजनी गटात ती पात्रता फेरी खेळली, तिने ऑलिम्पिकचं तिकीटही मिळवलं आणि दिग्गज खेळाडूंना हरवत ती अंतिम फेरीपर्यंत आली होती. परंतु सरतेशेवटी वाढलेल्या 100 ग्रॅम वजनामुळे विनेशचा घात केला आणि एक भारताचं येणारं हक्काचं मेडल यामुळे हुकलंय. किरण.
नक्कीच प्रथमेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
वजन वाढलं, मेडल हुकलेलं आहे. कुस्तीपटू असो किंवा बॉक्सर, रात्रीच्या वेळेत प्रत्येक खेळाडूच्या वजनात वाढ होते. अशा वेळी अनेक कुस्तीपटू स्वतःभोवती ऊब देणारी चादर गुंडाळून राहतात, पाणीही कमी पितात. भारतीय ऑलिम्पिक पथकाने विनेशचा निर्णय मान्य केल्याचं समोर आलंय. विनेशचं वजन जास्त झालं आहे हे रात्रीतच त्यांना समजलं होतं. काल झालेल्या सामन्यानंतर विनेशने लगेच दोरीच्या उड्या मारायला सुरुवात केली होती. रात्रीपासून त्यांनी वजन कमी करण्याचे प्रयत्न सुरू केले होते, परंतु ऑलिम्पिकचे नियम कठोर असतात.